आता राजकारणात आल्यानंतर गुगली असो, पेस बॉलिंग असो, नाहीतर कुठलंही स्पिन असो, तो खेळावाच लागतो कसा काय ना. आणि फक्त काळजी एवढीच घेतली पाहिजे की खूप वेडावाकडा नाही तर गावठी शॉट मारायला नको, ज्याला आपण म्हणतो खालच्या लेवलला वक्तव्य करणं. आणि जे काय खेळायचं आहे तर कुठलाही बॉल आला, कितीही अनुभवी बॉलरली बॉल टाकला तरी तो सेफली बाउंड्रीला आपल्याला कसा घालवता आला पाहिजे याची प्रॅक्टिस आम्ही सर्वजण करत असतो. आणि आज इथं आल्यानंतर कुठलं टेन्शन न घेता फक्त बॉल आपल्याला ग्राउंडच्या बाहेर मारायचा आहे एवढंच डोक्यात खरं तर घेतलं होतं. आणि जी माझी राजकीय प्रॅक्टिसमध्ये एक कोच बरेच आहेत, त्यातलं एक मराठी मीडियासुद्धा खरं तर माझी कोच आहे. अनेक वेळा वेडेवाकडे प्रश्न म्हणजे अभ्यासूच असतात, पण कधी कधी अवघड प्रश्नही विचारतात, त्याला वेगळं उत्तर नाहीतर वेगळ्या पद्धतीने त्याला कसं आपल्याला बायपास करता येईल याचा प्रयत्न आत्तापर्यंत केलेला आहे, म्हणून कुठल्या कॉन्ट्रोवर्सीमध्ये सापडलो नाही. त्यामुळे क्रिकेट हा माझा आवडतीचा खेळ आहे.
दादा.